भारतीय अंतराळवीर संशोधन संस्था अर्थात इस्रो यांनी तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चंद्रयान तीनचे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीरित्या लँडिंग केले होते. इस्रोच्या या मोहिमेचे जगभरातून कौतुक करण्यात आले होते. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत हा जगातील पहिला देश ठरलेला होता. इस्रोच्या या मोहिमेचे सर्व जगभरातून कौतुक झाले होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीसुद्धा या मोहिमेचे कौतुक केले होते. तसेच चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ज्या साईटवरती हे चंद्रयान तीन हे उतरले होते त्या ठिकाणाला शिवशक्ती असे नाव जाहीर करण्यात आले होते. सात महिन्यानंतर आत्ता आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघटनेने या स्थळाचे शिवशक्ती हे नाव मान्य केलेले असून चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर ज्या ठिकाणी चंद्रयान तीन पोचलेले होते त्या स्थळाचे नाव आता शिवशक्ती असे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघटनेने मान्य केले आहे. इस्रोच्या या मोहिमेचे अजूनही जगभरातून कौतुक होत आहे.